केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे यांच्या उपस्थितीत निवडणूक आढावा बैठक तसेच पत्रकार परिषद संपन्न आज दिनांक नोव्हेंबर रोजी अग्रवाल भवन येथे भारतीय जनता पक्षाने निवडणूक आढावा बैठकीचे आयोजन केले होते निवडणूक प्रभारी तथा केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे यांच्या यांच्या अध्यक्षतेखाली इच्छुक उमेदवारांची चाचपणी करण्यात आली होती त्यात एका प्रभागासाठी पाच ते सहा उमेदवारांनी नगरसेवक नगरसेविका पदांसाठी अर्ज सादर केले होते नगराध्यक्ष पदासाठी पाच ते सहा उमेदवार भाजपकडून इच्छुक आहेत यावेळी रक्षाताई खडसे आणि पत्रकार परिषद आपले मत मांडले असून येथे पंधरा तारखेपर्यंत भाजपाचे उमेदवार जाहीर होणार असल्याचे सांगितले यावेळी अग्रवाल भवन येथे नगर परिषद निवडणुकीसाठी आलेला इच्छुक उमेदवारांनी प्रचंड प्रमाणात गर्दी केली होती भाजपा पक्षाच्या निवडणूक आढावा बैठकीला जिल्हा निवडणूक प्रमुख तथा प्रदेश महामंत्री विजय चौधरी आमदार डॉ विजयकुमार गावित माजी खासदार डॉ हिना ते गावित नंदुरबार जिल्हाध्यक्ष निलेश माई विधानसभा प्रभारी अजय वसावे साहेब अल्पसंख्याक मोर्चा प्रदेश महामंत्री एजाज शेख शहराध्यक्ष दिनेश चौधरी तालुकाध्यक्ष सत्यानंद गावित यांसह भाजपा पक्षाचे विविध आघाडी पदाधिकारी निवडणूक इच्छुक महिला उमेदवार आधी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते आदरणीय गावित साहेब आहे विभो आहे आपल्या जिल्हाध्यक्ष निनाथ सगळे पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये जी पक्षाने आम्हाला जबाबदारी दिलेली आहे की आज आज आणि उद्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये जिथे आपल्या नगर परिषद नगरपालिका आहे त्यांचा आढावा घेऊन सगळे उमेदवारांची घ्यायची होते आणि त्याच अनुषंगाने आज नवापूर शहरासाठी सगळ्या निवडणुकीची जी प्रोसिजर आहे म्हणजे उमेदवारीची जी प्रोसिजर आहे जी उमेदवार आहेत ती पार पडलेली आहे सगळ्यांनी मुलाखती आम्ही घेतलेल्या आहेत जे इच्छुक आहे प्रत्येक वॉर्डमध्ये आपण बघू शकतो की जवळपास प्रभाग अकरा आहे आणि नगराध्यक्ष पकडून तेवीस जागा आहे आणि सॉरी चोवीस जागा आहे नगराध्यक्ष पकडून आणि खूप चांगला रिस्पॉन्स प्रत्येक वॉर्डमध्ये बघायला मिळाला महिलासुद्धा आहे इच्छुक खूप वॉर्डमध्ये आणि जसं इथे तो सांगितलं की प्रत्येक कोर्टसाठी प्रत्येक जागेसाठी पाच सहा असा नावं आलेली आहेत तर याच्यावरनं लक्षात यायचं की भारतीय जनता पार्टीकडनं लढण्यासाठी उमेदवारांची संख्या ही जास्त आहे आणि त्याच अनुषंगाने मला पूर्ण विश्वास आहे की या निवडणुकीमध्ये जेही भारतीय जनता पार्टीकडनं उमेदवार उभे केले जातील ते नक्कीच चांगल्या मताने निवडून येतील आणि नगराध्यक्षासाठी सुद्धा जवळपास सात सात इथून जाती आम्ही घेतलेलं आहे आणि अतिशय चांगलं म्हणजे एक आपण म्हणू शकतो की जे निवडणुकीसाठी जे उमेदवार ज्या पद्धतीचे लागतात त्यांना त्या भागाची सगळी माहिती असणे मतदारांबद्दल पूर्ण माहिती असणे काय अडी अडचणी आहे त्या भागातलं ह्या सगळ्या विषयांची माहिती असणारे सगळे उमेदवारांशी आज आम्हाला चर्चा करायला मिळाले तर मला पूर्ण विश्वास आहे की ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचं काम मागच्या काही वर्षापासून इथं संघटनेच्या माध्यमातून सुरू आहे तर हे लक्षात येतं की आज संघटना इथे मजबूत आहे संघटनेच्या माध्यमातून काम लोकांपर्यंत झालेलं आहे उमेदवारीची संख्यासुद्धा हे वाढते आहे म्हणजे इच्छुक उमेदवारांची संख्या पण वाढते आता आम्ही सगळे कोर कमिटीचे मेंबर बसून वरच्या लोकांशी बोर्ड प्रदेश वगैरे फोन आपला बारा तारखेला पाठवले नाव पुढे मी आधी सांगितलं की संघटना ही महत्वाची आहे आज मी मंत्री म्हणून येण्यापेक्षा भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता म्हणून इथं आलेली आहे कारण की संघटनेचं काम हे अशाच पद्धतीने वर्षानुवर्ष भारतीय जनता पार्टीचं आलेलं आहे आणि म्हणूनच आज आपण बघू शकतो की देशामध्ये किंवा राज्यामध्ये आज कारण की भारतीय जनता पार्टीचा नेता हा कार्यकर्ता म्हणून जेव्हा काम करतो नक्कीच उदाहरणं आहेत आज तिथे समोर आम्ही आणि नक्कीच मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने देशामध्ये आदरणीय नरेंद्रभाई मोदीजींच्या नेतृत्वाखाली काम चालू आहे राज्यामध्ये आदरणीय देवेंद्रजींच्या खाली काम चालू आहे आणि आपण जेव्हा